नाव वेदिका किशोर निरगुडे आहे. माझे नाव अनिता झोनबाराव जाधव आहे.
का नागसेन बलखंडे आहे. माझे नाव रिया सुमेध बलखंडे आहे.
माझे नाव ईश्वरी यादवराव निरगुडे आहे.
माझे नाव अनुष्का अनिल जाधव आहे. माझे नाव जान्हवी मुरलीधर शिंदे आहे.
माझे नाव श्रेया माधव रोकडे आहे.
माझे नाव सौरभ राहुल बलखंडे आहे. माझे नाव रुद्र उमेश जाधव आहे. माझे नाव कन्या कुंडलिक निरगुडे आहे.
शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर या शहरात आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे फूट उंच आहे व हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जन्मस्थान आहे. या किल्ल्या म्हणून त्यामुळे या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान आहे. चा या किल्ल्याला चारही बाजूनी कठीण चढाव असूनही जिंकवयास कठीण असा बालेकिल्ला आहे. अजिंक्यतारा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील डो डोंगररांगांमध्ये अजिंक्यतारा वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार तीनशे फूट उंचीवर असलेला हा किल्ला सातारचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो ओळखला जातो. कालांतराने शत्रूंच्या आक्रमणानंतर अजिंक्यतारा कधी मुघल तर कधी इंग्रजांच्या ताब्यात राहिला. गडाचा भला मोठा दरवाजा हा शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
पुरंदर. पुरंदर हा किल्ला शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा विजय होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता, म्हणून त्याने पुरंदराला वेढा दिला. पण पुरंदराचा किल्लेदार म्हणजे मुरारबाजी हा मोठा जिद्दीचा वीर होता.
विजयदुर्ग किल्ला सिंधुदुर्गमधील सर्वात जुना किल्ला. विजयदुर्ग मराठा साम्राज्यातील सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. या किल्ल्याला इंटरनॅशनल जिब्राल्टर असेही म्हणतात, कारण तो एक अजिंक्य जलदुर्ग होता. सतरा एकर अशा विशाल जागेवर पसरलेल्या या किल्ल्याला तीन भक्कम तटबंदी असून त्या काळ्या अभेद्य पाषाणाने बांधलेल्या आहे. सतरा एकर अशा विशाल जागेवर पसरलेल्या या किल्ल्याला तीन भक्कम तटबंदी असून त्या काळ्या अभेद्य पाषाणाने बांधलेला आहे. दोन भुयारी मार्ग असून त्या आपत्कालीन परिस्थितीसाठी दोनशे मीटर लांबीचा भुयारी मार्ग बोगदा आहे. डो किल्ल्यावर राहणाऱ्या लोकांसाठी शुद्ध पाण्याचा तलाव देखील आहे.
सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्राच्या कोकण प्रदेशाजवळ अरबी समुद्रात वसलेल्या सिंधुदुर्ग किल्ला मराठा साम्राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा यांच्या समरिक प्रतिभेचा पुरावा म्हणून उभा आहे. सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्ट दराऱ्यात बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याचा उददेश पडला.
प्रतापगड हा किल्ला आंबेनगरी घाटाजवळ आहे आहे. या किल्ल्याची उंची तीनशे छप्पन्न इतकी आहे. त्या किल्ल्यावर तोफा चालवायला मार्ग नव्हता.
पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा सिंहगड किल्ला. हा किल्ला समुद्रपाटीपासून चार हजार चारशे उंच उंच असलेला हा किल्ला हा किल्ला अनेक लढाया व घटकांचा साक्षीदार आहे. हा किल्ला शतकांच्या आसपास बांधलेला आहे.
पन्हाळा किल्ला नागपूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारा गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे. या किल्ल्याच्या सभोवती सात फूट उंचीच्या भिंती आहेत. पूर्वीच्या काळी गडावरच्या लोकांचे रक्षण करायला ह्या भिंती बांधल्या होत्या. या किल्ल्याची सिद्धी दोन मार्च सोळाशे साठ रोजी झाली.
च्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला आहे. डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका. त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या. एक म्हणजे झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी. नावाप्रमाणेच झुंजार माची आहे. माचीवरून ही वाट अतिशय अवघड आहे. किल्ल्या किल्ल्यावर तो तोरणजाईचे देऊळ होते, म्हणून त्या किल्ल्याचे नाव तोरणा असे पडले. ते शिवरायांनी ते या किल्ल्याला प्रचंडगड असेही नाव दिले.
पुरंदर पुरंदर किल्ला हा ना विशाळगड विशाळगड हा किल्ला नावानेच विशाळ आहे. गड हा किल्ला एक प्रमुख डोंगरी किल्ला आहे, जे कोल्हापूरच्या वायव्येस त्रेसष्ट किमी अंतरावर वसलेला आहे.
जंजिरा सम समुद्राच्या मधोमध बांधलेला हा किल्ला. या किल्ल्याला तब्बल सव्वीस बुरुज असून काही दरवाजे आहेत. या किल्ल्याला उद्ध्वस्त झालेली माची आहे.